नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आज आपण लक्ष्मीचे जे काही नियम आहेत ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. ठीक आहे, तर चला बघूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. लक्ष्मीचे काही असे नियम आहेत जे आपण स्वीकारून आपले जीवन बदलू शकतो. ठीक आहे, ज्यांना धनाची कमी आहे, समृद्धी नाही, घरात बरकत नाही, ते हे नियम पाळून आपली परिस्थिती सुधारू शकतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. कमेंटमध्ये माता लक्ष्मी नक्की लिहा आणि बाळूमामाच्या नावाचा घोष करा. ठीक आहे, तर पहिला नियम भक्तांनो, तुम्ही दिवसभर लक्ष्मीबद्दल कशा प्रकारे बोलता याकडे लक्ष द्या. जर तुम्ही म्हणत असाल की पैसे संपले आहेत, आमच्याकडे काहीच नाही, हे आपल्याला परवडणार नाही, आपण गरीब आहोत, तर अशा नकारात्मक शब्दामुळे तुमची ऊर्जा कमी होते आणि देवी लक्ष्मीची सकारात्मक ऊर्जा तुमच्याशी जुळत नाही भक्तांनो. त्यामुळे धनसंपत्ती टिकत नाही. त्याऐवजी उच्च ऊर्जा असलेले शब्द वापरा. जरी तुमच्या बँक खात्यात पैसे नसले तरी परमेश्वराने तुम्हाला शरीर दिले आहे, श्वास दिला आहे, छत दिले आहे, याबद्दल आभार माना. मी श्रीमंत आहे, मी भाग्यवान आहे, माझ्याकडे संपत्ती आहे, असे सकारात्मक वाक्य म्हणा. मग पहा तुमच्या आयुष्यात कसे बदलतात. लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य कसं बदलते. दुसरा नियम बघा, आपण अनेकदा फक्त दिवाळीच्या वेळेस घराची साफसफाई करतो, पण लक्ष्मी घरात नांदावी यासाठी नेहमी स्वच्छता ठेवा. तुमची खोली, अलमारी, बाथरूम, खिडक्या आणि प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवा भक्तांनो. फक्त घराची नाही तर शरीराची स्वच्छता देखील महत्त्वाची आहे. हे शरीरच तुमची खरी संपत्ती आहे. त्यामुळे शरीराची देखभाल करणं ही सर्वात मोठी संपत्ती आणि गुरुकिल्ली आहे. आपली अस्वच्छता सॉरी आपली स्वच्छता केवळ शरीरापुरतीच मर्यादित नसावी तर मनाचीही शुद्ध शुद्धी आवश्यक आहे. आपण कसे विचार करतो, दुसऱ्याबद्दल कशा प्रकारे बोलतो यावर आपल्या ऊर्जेचा प्रभाव पडतो. जर हे विचार शुद्ध नसतील तर आपली ऊर्जा कमी होते. त्यामुळे आपल्या आहारावर लक्ष द्या, पचनतंत्र स्वच्छ ठेवा, जेणेकरून शरीरातील सर्व घाण भक्तांनो जेणेकरून शरीरातील सर्व घाण बाहेर जाईल आणि तुम्ही ताजतवानपणे ऊर्जावान व्हाल. पृथ्वी मातेचे निरीक्षण करा.
ती देखील लक्ष्मीचे एक रूप आहे. आपण स्वच्छ स्वच्छ घर ठेवा. घरात बाहेर कचरा टाकतो, घराच्या बाहेर कचरा टाकतो, गाडीतून रस्त्यावर कचरा फेकतो, अशा सवयी टाळा. स्वच्छता म्हणजे लक्ष्मीची उपस्थिती, त्यामुळे बाह्य व अंतर्गत स्वच्छतेकडे लक्ष द्या भक्तांनो. तसेच माझ्या प्रिय भक्तांनो, या सर्व गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आहे. तिसरा नियम, सौंदर्य लक्ष्मीचे स्वरूप. सौ सुंदर हे सुशोभित आहे, म्हणूनच आपण सुंदरतेला महत्त्व द्यायला हवे. तसेच स्वच्छ आकर्षक कपडे घालणे, स्वतःला सजवणे, आनंदी व प्रसन्न प्रसन्न राहणे केवळ शरीराचे नाही तर घराची आणि आजूबाजूच्या जागेची स्वच्छता व सजावट ही महत्त्वाची आहे. घराच्या सौंदर्यात वाढ करा. इंटेरियर मित्रांनो, इंटेरियर डिझाईनला खर्च मारू नका. घरात रोपे, पेंटिंग्स, आकर्षक रंग यांचा समावेश करा, जे मन प्रसन्न करतील आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये आणतील. ठीक आहे. तर चौथा नियम मित्रांनो, खर्च करण्याची दृष्टी. लक्ष्मी चंचल स्वरूपाची आहे, म्हणून धन गतिमान राहिले पाहिजे. पैसे खर्च करताना अपराधी वाटून घेऊ नका, तर आनंदाने खर्च करा. जर तुम्ही कितीतरी कितीतरी काहीतरी विकत घेत असाल आणि ते आनंद देत असेल तर ते योग्य असेल असे लक्षात ठेवा. पैसे फक्त साठवून ठेवल्याने उपयोग नाही, तो योग्य ठिकाणी वापरला पाहिजे भक्तांनो. पाचवा नियम बघा, दान आणि सकारात्मकता भावना. जेव्हा तुम्ही इतरांना धन देता, गिफ्ट देता, बिल भरता किंवा कोणाला तरी आर्थिक मदत करता, तेव्हा मनातून त्यांच्यासाठी शुभेच्छा द्या, त्यांना आशीर्वाद द्या की लक्ष्मी त्याच्याही घरी सुख समृद्धी घेऊन जाईल. देण्याच्या वेळी तुमची भावना सकारात्मक असली तर ते धन दहापट वाढवून तुमच्याकडे परत येते भक्तांनो, आणि तुमच्या घरातील ही समृद्धी वाढते. सहावा नियम बघा भक्तांनो, प्रेम आणि आत्मसन्मान. लक्ष्मी तिथेच तिथेच स्थिर राहते जिथे प्रेम आणि सौंदर्य असते. जर घरात सतत वादविवाद आणि ताणतणाव असेल तर लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. हे केवळ घरातील वातावरणापुरते मर्यादित नाही तर स्वतःबद्दलच्या भावनाही लागू होते. स्वतःवर प्रेम करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या स्वतःविषयी प्रतिमा सकारात्मक असली पाहिजे. तुम्हाला हे जाणवले पाहिजे की जसे इतरांना चांगले जीवन जगण्याचा हक्क आहे तसेच तुम्हालाही आहे. चांगले अन्न, चांगले वस्त्र, उत्तम राहणीमान आणि तुमच्या इच्छांची पूर्तता हा तुमचा जन्म सुद्धा हक्क आहे.
परमात्म्याकडे कशाचीही कमतरता नाही भक्तांनो, म्हणून स्वतःचा सन्मान करा, आत्मविश्वास ठेवा आणि स्वतःच्या इच्छा मारू नका. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल तेव्हा तीच भावना तुम्ही इतरांसोबतही शेअर करू शकताय. तर सातवा नियम, दया आणि सहानुभूती. दयाळूपणा आणि क्षमाशीलता असलेल्या व्यक्तींकडे धनाची कधीच कमतरता नसते. देण्याची वृत्ती ठेवा, मदत करण्यासाठी संधीची वाट पाहू नका. मी जास्त श्रीमंत झाल्यावरच दान करेन असा विचार करू नका. जरी तुमच्याकडे जास्त पैसा नसेल तरीही तुमच्याकडे देण्यासारखे काहीतरी नक्की आहे. काही चांगले शब्द, एखाद्याला आधार देणे, प्रेमाने गळाभेट घेणे, सहानुभूती दाखवणे हेही मोठे दान आहे. भक्तांनो, आठवा नियम बघा, करुणा आणि सहानुभूती. कधी कधी एखाद्याला सहानुभूती द्यायला शब्दांचीही गरज नसते, फक्त शांत राहून त्यांच्यासोबत उभं राहूनही आधार देता येतो. तुमच्या क्षमता आणि परिस्थितीनुसार भक्तांनो शक्य तेवढी मदत करण्याची वृत्ती ठेवा. दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ठेवा आणि त्यांना मदतीचा हात द्या. जो व्यक्ती दुसऱ्यांच्या वेदना समजतो आणि त्यांना मदत करतो त्यांच्यावर लक्ष्मी देवीची विशेष कृपा असते. भक्तांनो, नववा नियम, उच्च गुणवत्ता आणि दुर्मिळता ओळखा. लक्ष्मी देवी कमळावर उभ्या असलेल्या चित्रामध्ये पांढऱ्या हत्तीकडून पाणी घेताना दिसतात. पांढरे हत्ती हे फक्त राजे महाराजांकडे असत, ते सहज कुठेही मिळत नव्हते. याचा अर्थ असा की उच्च मूल्य असलेल्या आणि दुर्मिळ गोष्टींचे महत्त्व ओळखायला शिकले पाहिजे. स्वस्त आणि सस्त्या गोष्टींच्या मागे न धावता दर्जेदार आणि उच्च प्रतीच्या वस्तूंची कदर करा. कोणतीही उत्कृष्ट वस्तू किंवा कलाकृती सहज आणि पटकन तयार होत नाही, त्यामध्ये कठोर मेहनत आणि वेळ लागतो भक्तांनो. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही करत असाल ते पूर्ण तळमळीने आणि उत्कृष्टतेसाठी करा. जसे एखाद्या कार चालकाने आपल्या कामात इतकी सफाई आणावी की लोक त्याचे कौतुक करतील. स्वतःच्या आरामाच्या चौकटीतून बाहेर पडा आणि जीवनात काहीतरी दुर्मिळ आणि अनोखे साध्य करा भक्तांनो. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. दहावा नियम पहा, वाढती भक्तांनो वाढती भर पडायला हवी. तुम्ही जे काही करत आहात, ज्ञान, पैसे, अन्न किंवा सेवा, हे फक्त स्थिर न ठेवता त्यांची वाढ कशी होईल याकडे लक्ष द्या. समृद्धी ही केवळ साठवणाने येत नाही, तर ती योग्य प्रकारे गुंतवून आणि वाटून घेतल्याने वाढते, लक्षात ठेवा भक्तांनो. अकरावा नियम भक्तांनो, <clears throat> वाढ आणि विस्तार होणं आवश्यक आहे. लक्ष्मीदेवी तिथेच स्थिर राहते. भक्तांनो, लक्ष्मी देवी तिथेच स्थिर राहत नाही.
जिथे वाढीचा आणि विस्ताराचा अभाव असतो, तुमच्या कामाचा, धनाचा आणि ज्ञानाचा विस्तार व्हायला हवा. त्यात मल्टी भक्तांनो त्यात मल्टिप्लिकेशनचा प्रभाव असला पाहिजे. ज्यांनी इंटरनेट तयार केलं त्यांनी फक्त स्वतःसाठी नाही तर कित्येक लोकांना जोडण्याचा विचार केला, त्यामुळे त्यांना अमर्याद यश मिळालं. जर तुम्ही एक फक्त लिहित असाल तर ते किती लोकांपर्यंत पोचेल याचा विचार करा. केवळ जपून ठेवण्यापेक्षा तुमच्या संपत्तीला वाढवण्याचे भक्तांनो मार्ग शोधा. निसर्गात कधीच एक निसर्गात मित्रांनो भक्तांनो कधीच एकच झाड नसतं, लाखो झाडं असतात. सॉरी, निसर्गात कधीच एकच झाड नसतं, लाखो झाडं असतात. समुद्रात अमर्याद पाणी असतं, आकाशात असंख्य तारे असतात. त्यामुळे तुमची दृष्टी लहान ठेवू नका, मोठा विचार करा. तुमच्याकडेही इतरांप्रमाणे चोवीस तास आहेत. त्यांचा उपयोग छोट्या गोष्टींसाठी करायचा आहे की मोठ्या गोष्टींसाठी करायचा आहे या उद्दिष्ट ठरवा मित्रांनो. हे उद्दिष्ट महत्त्वाचं आहे. बारावा नियम आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे हा भक्तांनो, योग्य कर्म करा. जर बाकीचे सगळे नियम पाळले पण हा नियम विसरला तर अपयश नक्की आहे. चुकीच्या मार्गाने मिळवलेले धन टिकत नाही, उलट संकटात आणतं. धन अडत असेल तर स्वतःचे कर्म तपासा भक्तांनो. कोणत्याही अनैतिक मार्गाने धन मिळवत नाही ना? इतरांना आर्थिक त्रास देऊन धन देत नाही ना? धोका फसवून किंवा भ्रष्ट मार्गाने पैसा मिळवत नाही ना? जर कुठेही चुकीचा मार्ग घेत असाल तर धनाचा प्रवाह आपोआप थांबतो. योग्य मार्गाने मिळवलेले धन टिकतं आणि वाढतं. त्यामुळे सतत स्वतःच्या कर्माची चिकित्सा करा आणि योग्य मार्गाने संपत्ती मिळवायला शिका भक्तांनो. पैसे अडले असतील तर ते लक्षात ठेवा. जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, पैसे मिळत नसतील तर स्वतःकडे पहा आणि विचार करा कुठे चुकत आहे आपण. तुम्ही कोणाचे पैसे परत करायचे होते पण दिले नाहीत का? धनाच्या बाबतीत कुठले चुकीचे कर्म केले आहे का? कर्मच ठरवतं की लक्ष्मी टिकेल की नाही. जर तुम्ही कोणाचा पैसा थांबवला असेल, कोणाला फसवला असेल तर तुमचं धन अडून राहील भक्तांनो. धन कमवताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कधीही कोणाचे पैसे अडवू नका. कोणाकडून घेतलेले उधार लवकरात लवकर परत करण्याचा प्रयत्न करा भक्तांनो. इतरांच्या संपत्तीवर डोळा ठेवू नका. लालच करून मिळवलेले धन सुख न देते देता त्रासच देतं भक्तांनो. दुसऱ्याच्या मेहनतीचा सन्मान करा. जर कोणी तुम्हाला त्यांच्या सेवेचे शुल्क सांगत असेल तर त्याचा आदर करा. जर ती रक्कम तुम्हाला परवडत नसेल तर सौजन्याने नकार द्या, पण त्याला तू लुटत आहेस, खूप महाग आहे असं म्हणू नका. जसे कर्म तसे फळ भक्तांनो. जर तुम्ही दुसऱ्याच्या मेहनतीने मूल्य ओळखलं नाही तर तुम्हाला ही भविष्यात त्याच प्रकारे नकार ऐकायला लागेल. जे तुम्ही इतरांसोबत करता तेच तुम्हाला परत मिळतं. त्यामुळे सतत चांगलं कर्म करा, पैशाचा योग्य मार्गाने उपयोग करा आणि लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर कायम राहील. भक्तांनो, हा भक्तांनो हे खरंच आहे. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, ही माहिती, हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा नक्की आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आम्हाला भक्तांनो प्रोत्साहित करा की.